अक्षय शिंदेचा मृत्यू अतिरक्तस्रावाने, डोक्याला गोळी लागल्याचं शवविच्छेदन अहवालात नमूद. नातेवाईक अक्षयचा मृतदेह ताब्यात घेणार. नराधम अक्षयच्या मृत्यूनंतर मुंबईत फलकबाजी. फलकबाजीच्या माध्यमातून मविआला डिवचलं. बदलापूर ते नवी मुंबई प्रवास आता सुसाट. एमएमआरडीए बांधणार अकरा हजार कोटींचा नवा मार्ग. विधानसभेच्या एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास जागा लढण्यावर भाजपा ठाम, तर शिवसेना राष्ट्रवादीला एकशे पंचवीस ते एकशे तीस जागा, सूत्रांची जय महाराष्ट्रला माहिती. विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांवरही लक्ष ठेवा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या कार्यकर्त्यांना सूचना. विरोधक आहेत की गांडूळ, अजित पवारांनी विरोधकांची पिसे काढली. अक्षय शिंदेच्या चकमकी प्रकरणी बोलले अजित पवार. मविआवर नेटकरी संतापले. अक्षय शिंदेच्या समर्थनात मविआ नेते, मविआ नेटकऱ्यांच्या सोबत सत्ताधाऱ्यांच्याही निशाणावर. मुंबईकरांसाठी खुशखबर, मेट्रो तीन लवकरच सेवेत. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात मेट्रो तीन सुरू होणार.